तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.
जे पालखी निघालेली आहे, पालखीचा भोई म्हणून या ठिकाणी आज जे उत्सव साजरा होत आहे, ते कशामुळे साजरा होत आहे त्याविषयी.
कंधार शहरामध्ये श्री संत साधू महाराज संस्थान साडेतीनशे वर्षापासूनचं हे संस्थान आहे आणि या संस्थानाची आजची असणारी आठवी पिढी आहे आणि आठव्या पिढीचे विद्यमान गादीधारक गुरुवर्य एकनाथ महाराज कंधारकर हे आहेत. आणि कार्तिक उत्सव हा या या ठिकाणी रुक्मांगद महाराज तीस तिसऱ्या पिढीचे जे रुक्मांगद महाराज आहेत, ब्रह्मभूत रुक्मांगद महाराज, त्यांचा हा समाधी उत्सव आहे. आणि पालखीचा सोहळा या ठिकाणी कंधार शहरामध्ये प्रमुख रस्त्याने निघून या साधू महाराज मठ संस्थानमध्ये येतोय. दरवर्षी मोठ्या भाविकांनी या ठिकाणी या पालखीच्या ठिकाणी अशी एक आख्यायिका आहे. आजपर्यंत ज्या भक्तांना संतती होत नाही त्या भक्तांनी जर या पालखीला जर पाळणा बांधला तर त्याला पुढच्या वर्षीपर्यंत संतती होते, असं बऱ्याच भक्तजनांचे अनुभव आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि साधू महाराज संस्थानचा हा पालखी सोहळा कंधारमधले एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. सं कंधारमध्ये गादीचं घर आहे. कंधार शहरामध्ये आज कोणताही व्यापारी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी गादी वापरत नाही, कारण का तर कंधारमध्ये मुख्य गादी असल्यामुळं तो गादीवर बसून व्यवसाय सुद्धा करत नाही, असे कंधार शहरामध्ये एक या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. आणि जर का गादी वापरला संस्थांमध्ये आपल्या व्यवसायामध्ये तर त्याचा व्यवसाय पूर्णत्वाला जात नाही, अशी या ठिकाणची आख्यायिका आहे. म्हणून सगळे भक्तगण या साधू महाराज संस्थांना आदरातिथ्यानं असं मानाचं स्थान म्हणून या ठिकाणी मानतात.
धन्यवाद महाराज, धन्यवाद महाराज, धन्यवाद.